नमस्कार सगळ्यांना, Vlog Pranita Dattu and Familyमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही दिवाळीच्या कामानंतर म्हणजे दिवाळीचा फराळ झाल्यानंतर आता शेतामध्ये आलेलो आहे. कारण का माहिती आहे का, आमचं शेतामधलं पण काम राहिलं होतं मका गोळा करायचं, ते आज चालू केलं. तर एक पंचवीस ते तीस ठिकी भरून झालेले आहेत. आता ही माझ्या पाठीमागे दिसतात ना, ती मकाची ठिकी आता भरून ठेवलेलं आहेत. आणि आता घरी जायचं, घरी काम आहे. जरा जनावरांना वैरण चारा पाणी करायचं, त्यासाठी मग भैया म्हणला की बास करूया. तर आता सध्या आम्ही बास केलेला आहे. हे पूर्ण दिसते का, एवढी ठिकी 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 भरून ठेवलेत, सगळीकडे ठिकी दिसतात ना, त्याच्यामध्ये मका भरलेली आहे, मकाची कणसं भरलेली आहेत. उद्या मग मळणी मशीन आल्यानंतर मका कर करून घ्यायची पटकन. तरी मम्मी, भैया आणि दीदी घरी कोंबड्या आहेत ना, त्यांच्यासाठी थोडी अर्ध ठिकं मकाची कणसं घेणार आहेत आणि सोलून कोंबड्यांना घालणार आहे ती, त्यासाठी मग घ्या लागले ती. बाबा म्हणले घ्या थोडंसं, तर बाबा म्हणलेत घ्या, तर आम्ही घ्या लागले सगळेजण. चला मग जातो आता आम्ही घरी. उद्या मळणी मशीन आल्यानंतर मग एक छोटासा व्हिडिओ टाकतो.
बरोबर.
हां, साडे दहा अकरा वाजता आमचा बंडू ह्याला येऊ नको म्हणलं तरी आमच्या पाठीमागं आला आणि बघा मधी मधी कसा करायला लागलेला आहे. तर बाबा पण आले, तर ती गाय लांब तिकडं गाय दिसते ना, तर ती गाय चरायसाठी घेऊन आलेले. ही मस्ती कसा करतोय बघा. तर ही अशी एक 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 ठिकी भरून ठेवलेले आहेत, का माहिती आहे का, तर उद्या पटकन म मळणी मशीनमध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे पटकन पटापट पटापट उरकतंय. मोठी मशीन बोलवायची असल्यामुळं असं शेतामध्येच ठिकी भरून ठेवलेलं आहेत. आणि मम्मी ती आता बोलायला लागलेत की चला जाऊया. तर इकडं सूर्य पण मावळतीला चाललाय आणि आता वाजलेले आहेत पावणे पाच, तर तिन्ही सांज व्हायची वेळ झालेली आहे. मग त्यासाठी आता आम्ही घरी चाललो आहे. आणि हे आहे ती इथं पडलेली, ही बघा रानात अशीच पडलेली आहे. आणि उद्या बाबा म्हणले की आपण उद्या हे राहिलेली भरून घेऊया. तर राहिलेले आता हे इथं बघा शेतामध्ये सगळीकडे पडलेले आहेत. ही पोपटसुद्धा घरी चाललेले आहेत दिवस मावळला म्हणून, आणि त्यांच्यासोबतच आम्ही पण घरी चाललो आहे.
तर ही उद्या कणसं भरून घ्यायची. आता आम्ही चाललो घरी. चल बंडू घरी चल. डुग्गू कशा नाटक करतो, नाटक करतो. चल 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 चल, मस्ती करू नको, मस्ती करू नको. ए चला की जनावरं वरडा लागली, जायचं नाही का घरी? बघू किती घेतले.
थोडी घेतली पाठी बघ.
आता मी चालायला.
मकाचं तोंड कसलं आहे बघ तुझं.
काय काटा आहे का?
हा मग तेच म्हणते.